अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्या प्रचारार्थ जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावांना भेटी. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक तथा बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्या प्रचारासाठी दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी राजर्षी शाहू मल्टीस्टेटच्या अध्यक्षा मालतीताई संदीप शेळके यांनी उटी, वडशिंगे, मडाखेड, एनगाव, बोराळा, काचेगाव, भेंडवड, सातळी, गाडेगाव, गोडेगाव व जळगाव तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन जनतेच्या समस्या जाणून घेतल्या व संदीपदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना विजयी केल्यास ग्रामीण तथा शहरी भागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांना प्रत्येक गावातून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला व यावेळी त्यांच्यासोबत वन बुलढाणा मिशनचे तालुका समन्वयक उमेश पारसकर, लोकसभा निरीक्षक वासुदेव वायझोडे, श्याम वायझोडे, किसन दाभाडे, वन बुलढाणा मिशनचे असंख्य कार्यकर्ते तसेच मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते.